तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आलोय सावर्ड्यामध्ये होल्टा होम बघायला. तर तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. भेटूया आपण तुम्हाला थोड्या वेळातच. माहिती वगैरे पण तुम्हाला थोड्या वेळात देतो मी. तर भेटूया, चला. तर मित्रांनो हे बघा, होलटे तर तयार होते एकदम, शेक देतात चांगला. आणि आता थोड्या वेळात सुरुवात होईल. हे बघा, चांगला एकदम दग देत आहेत. थोड्या वेळात आपल्याला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही आता समोर बघू शकता, होलटे शिकवा शेक द्यायला चालू झालेला आहे. थोड्या वेळातच आता होलटा फेकायला सुरुवात होईल. तर बघूया आता. मित्रांनो, माहोल एकदम कडक आहे. दोन ग्रुप असतात, एक खोत एक खोत असतात आणि एक गाव गावकरी असतात. तर त्यांचा एकदम म्हणजे दोघं साईडने होलटे फेकतात, एक साईडने खोत फेकतात, नंतर मग गावकरी फेकतात. आणि आवाज एवढा आहे, माहोल एवढा भारी आहे, गर्दी खूप जमली जमलेली आहे. बघा, फाका मारतात इथे एकदम. हे बघा, हा बघा, गर्दी पण भरपूर जमली एकदम. तर आता होलटा घेऊन आलेले आहेत, जाऊया. बघा समोर दिसत आहेत. त्या साईडनं पहिला मान जो असतो खोतकऱ्यांचा असतो आणि इकडनं गावकऱ्यांकडे फेकला जातो होलटा. हे बघा, माहोल एकदम कडक असणार आहे. फाका पण एकदम जोरात मारतात आहे बघा. हा कोकणातली. तर आता गावकरी पण आले समोरनं आणि पहिला मान जो आहे तो खोतांचा आहे, तिकडनं फेकायचा. तर पहिले फेकणार खोत तिकडे आणि मग त्या साईडने गावकरी फेकणार. एकदा या साईडने फेकून आले की तिकडनं आता होलटा हलवायला सुरुवात झालेली आहे.
बघा, मजा येणार आहे, थखथराक एक्सपिरियन्स पण असणार आहे. आपल्या अंगावर फक्त पडला नाही पाहिजे तेवढीच फक्त भीती आहे. बघूया आता कसं होतंय, कारण मी फर्स्ट टाइम हे, हे करतोय. एक साईडला आहेत खोत आणि एक साईडला गावकरी. आता थोड्या वेळातच माझ्या आपल्याला बघायला भेटणार आहे होल्टा फेकण्याचा कार्यक्रम. हे बघा, पहिला मान जो आहे तो गाव खोतांचा आहे आणि त्यानंतर फेकणार ते गावकरी. बघूया, हाका एकदम जोरात मारतात, गर्दी पण आहे बघा, पूर्ण रस्त्याला आहे. आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला तो सगळा मुंबई गोवा हायवे. हे बघा, मॉल पण खूप भारी झाला एकदम. तर मित्रांनो, खो-, खोतांचा मान झालेला आहे, आता गावकऱ्यांचा मान आहे. तर गावकरी फेकणार आहे तो होल्टा इकडनं इकडनं आता बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये की फेकल्यानंतर इकडचे गावकरी जे असतात ते उचलतात होल्टा त्यांचा आणि परत इकडनं तो होल्टा आहे तो परत त्यांच्याकडे खोतांकडे फेकला जातो आणि परत ते उचलले जातात. तर बघूया आता इकडनं कशा प्रकारे फेकला जातो. इथे म्हणजे थोडे भीतीचं एकदम भीतीदायक वातावरण असतं, पण माझ्या पण अजून कुणाला लागला नाही होल्टा, त्यामुळे. तर मित्रांनो दोन राऊंड झालेले आहेत, आता तिसरा राऊंड शेवटचा राऊंड आहे. पंधरा मिनिटाचा खेळ असतो सगळा बघायला म्हणजे होल्टा होमचा. तर आता परत आले तिसऱ्या राऊंडसाठी. हे बघा, तर आता परत टाकायला होईल इकडनं खोत आणि मगाशी बघितलं तुम्ही त्या साईडला होते ते गावकरी. तर बघूया आता पुन्हा एकदा मजा घेऊया आपण.
तर कोकणात होणारी आगळी वेगळी परंपरा होलटा होम, सुंदर असं माझ्या बघा फेकायची पद्धत वेगळी एकदम निखाराची पडतात ते एकदम भारी वाटतात बघा. थोडा रिस्की पण आहे का काम, पण त्यामुळे कुणाला दुखापत पण होत नाही, ती एक चांगली गोष्ट आहे. आणि छान आहे एकदम वातावरण पण छान आहे, गर्दी पण बघायला खूप असते प्रेक्षक. आणि कोकणकरांना पण आपल्या चिपळूणवासियांना पण सांगतो की कधी जेव्हा कधी होळीच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम असतो इकडे सावर्ड्यामध्ये, साधारण साडेतीन नऊ ते दहा वाजता असतो कार्यक्रम. तर पुढच्या वेळी तुम्ही कधी आलात तर नक्की कार्यक्रम बघायला या. आता शेवटचा फेकणार तो होलटा गावकरी, बघूया. शेवटचा राऊंड चालू आहे आता गावकऱ्यांचा, होलटा फेकायचा आणि इकडनं आता फेकणार पलीकडे खोतांकडे. बघूया फाका एकदम जोरात मारतायत, मजा वेगळी फाकाची. तुम्ही बघितलीत व्हिडिओमध्ये मागाशी, एवढं सुंदर आहे बघा फेकला आणि होलटा. तर आता तुम्ही बघितलं समोर की होलटा ठेवलेला आहे दादा, याच्यावरती ते पेंडा आणि वरंडी ठेवणार आणि त्याच्यावरती होळी लागणार. आणि आता थोड्या वेळात आपण माहिती घेऊ, तर जाऊया वरती सानेची इथे आणि माहिती घेऊया, ते भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. तर मग असे बघितलं तुम्ही होलटा आत ठेवतात आणि त्याच्यावर पेंडा आणि वरंडी लावून झाल्यानंतर मग होळी लागते. आता जाऊया आपण माहिती घेऊया, तर भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. बघा कशा प्रकारे होळी लागलेली आहे. आणि
होलटे होम हा खेळ बघितला. शिमग्यात कोकणातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने खेळ खेळले जातात, त्यातील एक सावर्डे गावचा होलटा होम, त्याबद्दल माहिती काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. श्री केदारनाथ आणि श्री वरदान यांच्या या पवित्र अशा भूमीमध्ये सावर्डे या गावामध्ये ही चालत आलेली पूर्व परंपरा अशी परंपरा या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं आणि भावनेनं जपली जाते. वास्तविक हा खेळ हा परंपरेनुसार चालत आलेला आहे. या ठिकाणी दोन संघ, एका बाजूला संपूर्ण खोत मंडळी असते, एका बाजूला पूर्ण गावातली लोक असतात. या दोघांमध्ये हा खेळ चालतो. कोणत्याही सूड भावनेनं किंवा वैर भावनेनं हा खेळला जात नाही.
बरोबर
एक देवाची प्रथा परंपरा चालत आलेली आहे आणि या खेळामध्ये दोन्हीही संघाकडे पेटके होलटे असतात आणि ते पेटवले जातात.
बरोबर.
ते पेटवल्यानंतर ते दोन्ही संघांना दिले जातात, ते घेतले जातात आणि त्यानंतर ढोल वाजतात. त्या वाजंत्रीमध्ये ढोलाच्या त्या तालावरती देवाची फाक मारली जाते, देवाला आळवलं जातं आणि एकमेकांवरती ते फेकले जातात. याच्यामध्ये कुठलीच वैरभावना नसते. मात्र हा खेळ खेळत असताना काही नियम, काही पथ्ये आणि काही तथ्य पाळावे लागतात.
ओके.
पायामध्ये चप्पल नसावी.
हां,
हा खेळ खेळण्यापूर्वी कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मच्छी अशा खाऊ नये, व्यसन करू नये, जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून कोणत्या प्रकारची इजा होत नाही.
किंवा व्यसन. हम्म.
आतापर्यंत चालत आलेली परंपरा अशा पद्धतीनं चालत आलेली आहे. जुन्या लोकांनी, आज वयोवृद्ध लोक आपल्या बरोबर आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे हे असं करून जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्याचा नक्की त्रास होणार आहे.
बरोबर.
पण असं जर तुम्ही पत्ते पाळून जर गेलात आणि तुम्हाला जरी व्हलटा लागला तर त्याच्यापासून कुठल्याही स्वरूपाची इजा होत नाही.
हम्म.
असे हा खेळीमेळीमध्ये चाललेला सुंदर असा वातावरणामध्ये खेळ मला वाटतं जगाच्या पाठीवर फक्त या सावर्ड्याच्या भूमीमध्येच खेळला जातो आणि खूप आनंदात उत्साहात आज तुम्ही बघितलेला आहे किती मोठ्या प्रमाणात प्रेक्षक, एवढा मोठा हा हायवे असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात हा खेळ आनंदात आणि उत्साहात खेळला जातो.
हे खरं बोलला सर.
अशी अनोखी परंपरा आज त्या केदारनाथाच्या आशीर्वादामुळं, त्या वरदानच्या आशीर्वादामुळं आम्ही आजपर्यंत यशस्वीरित्या परिपूर्ण त्याच्या कृपेनं करत आलेलो आहोत. आणि त्याच्या पाठीमागं आमच्या या मोठ्या मंडळीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, ज्यांनी ही परंपरा आमच्यात रुजवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात ते पर प्रयत्न करत आहे.
तर मित्रांनो, आता आपले तरुण मंडळी आहेत इथे. मला एक महत्त्वाचं एवढंच सांगायचं आहे की अनेक गावात मी आतापर्यंत बघत आलोय, अनेक गावातले शिमगे सुद्धा बंद झालेत काय काय ठिकाणी. हे थोरा मोठ्यांकडनं पुढच्या पिढीमध्ये जातं ना, हेच महत्त्वाचं. आणि ही मंडळी त्यांच्या पुढच्या पिढीला सांगणार आहे की आपले हे खेळ, आपले शंकासूर असेल, गोमूचा नाच असेल किंवा होल्टा होम असेल, हे आपण पुढच्या पिढीपर्यंत नेलं पाहिजे, जेणेकरून आपली कोकणातली प्रथा, परंपरा, रूढी ह्या पुढे गेल्या पाहिजेत.
नक्की हो,
तर धन्यवाद साहेब, तुमच्याकडनं खूप छान माहिती भेटली. असंच आम्ही दरवर्षी येत राहू.
ही माहिती आम्हाला आमच्या पूर्वजांनी, म्हणजे आज हे वयोवृद्ध आज आमचे चुलते आहेत, त्यांनी दिली म्हणून आम्ही तुम्हाला दिली.
आणि
अशीच हे लहान मुलांना सुद्धा आमच्याकडून ती अशा पद्धतीने सुपूर्त होणं, अशा हा शिमगाची परंपरा आपल्याला ही कोकणातली एक अनोखी परंपरा वर्षानुवर्ष पुढं जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आपल्याला ही जतन करायची.
बरोबर, कोकणातली परंपरा शंभर टक्के
जशी पाठून आली आमच्यापर्यंत पोचली, आम्हालाही ती पुढे ढकलायची आहे.
बरोबर.
आपण सुद्धा आमची ही परंपरा अशी टेलिव्हिजनच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये पसरवत आहे, त्यासाठी तुम्हाला सुद्धा आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर मित्रांनो, कसा वाटला होल्टा होल होमचा कॉ- कार्यक्रम? अं, छान झालेला एकदम. कमेंट करून नक्की सांगा मला व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला ती. आणि चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि आज आपल्यासोबत होते journey with Nikhil, Vinayak bite आणि कौस्तुभ, सगळे आपले यूट्यूबर गँग होते.
ए बंद कर तुझं.
तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जास्तीत जास्त करा. धन्यवाद.